देवेंद्र फडणवीस आणि रवीजी ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार अमित भाई देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे त्यांच्याच विचारावर चालण्याचं चा काम ही माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे मा जिल्ह्यामध्ये मा सुद्धा मी करत आहे मी आपल्याला एवढच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीसजींसोबत नेहमी त्यांची बैठक बोलणं चालणं सगळं होत राहते त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे आणि जे तुमचं प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी अमित भाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे ते जे माझे कोर कमिटी युवा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याचे पुढे मी काही स्थान नाही मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस जी आमच्या सोबत आहे ते सोबत दोन हजार एकोणीस मध्ये होते लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एनडीए सोबत राहून त्या पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती आहे आणि पुढे सुद्धा राहणार असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमित भाई देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे आणि सितारो दिखाने की जरूरत नाही होती की वो सितारा आहे वो कहीं पे भी रहे तो वो चमकता ही रहता है येणारे वेळात काळामध्ये जर त्या असे विचार करतील मी एनडीए मध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि एन डी ए बद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले हो आहे येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमित भाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांचेच विचारावर चालण्याचं कामही माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका